हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज कोजागिरी पौर्णिमा, तर आज आपण बनवणार आहे मसाले दूध. अतिशय पौष्टिक असं मसाले दूध कोजागिरी पौर्णिमेला स्पेशल बनवलं जातं, ते बनवणार आहे. तर एक भांडं घेतलेलं आहे स्टीलचं, तांब्याचं भांडं आहे हे. तर या आपल्याला अर्धा लिटर दूध लागणार आहे, तर मी अर्धा लिटर दूध घेणार आहे. तर हे अर्धा लिटर दूध घालून आपल्याला याला दहा ते पंधरा मिनिट याला दूध उकळी येऊन आटू द्यायचं आहे. तर दूध गरम होते तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. दहा ते पंधरा काजू आणि बदाम, विलायची, चारोळी आणि थोडीशी सोप घेतलेली आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पूर्ण वाटून घेऊया. चारोळी तेवढी ठेवायची मागे आणि पूर्ण आता हे मिक्सरला एकदम याचं पावडर करून घेऊया बारीक. तर विलायची आहे ती सोलून याच्यामध्ये टाकते. एकदम आपल्याला मिक्सरला याचं पावडर करून घ्यायचं आहे. दोन इलायची मी सोलून टाकलेली आहे याच्यामध्ये. तर आता हे मिक्सरला आपण एकदम पावडर करून घेऊया. तर बघू शकताय एकदम असं पावडर झालेलं आहे. आता इकडं दूध पण आपण गरम करायला ठेवलेलं, उकळी येऊन छान आता दूध आटत आहे. दहा ते पंधरा मिनिट आपल्याला दूध हे आटून घ्यायचं आहे. तर अगदी थोडंसं मी हळद घातलेली आहे. केशर असल्यास तुम्ही केशर पण घालू शकताय. आणि च याच्यामध्ये साखर घातलेली आहे मी चार चमच, तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घालू शकताय. तर आता हे पूर्ण साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळली की लगेच आपल्याला याच्यामध्ये आपण मसाला पावडर तयार केलं होतं ते घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये दुधामध्ये. तर पूर्ण मसाला पावडर मी याच्यामध्ये घातलेला आहे आणि मसाला घालून पुन्हा आपल्याला एक दहा मिनिट याला शिजू द्यायचं आहे. मीडियम गॅसवर दूध आटवायला ठेवायचं आहे. मसाला घालून पण आपल्याला दहा मिनिट दूध शिजून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मस्त एकदम असा बारीक कलर आलेला आहे. तर पूर्ण मी याच्यामध्ये चारोळी घातलेली आहे. आता चारोळी दोन चमच चारोळी आहे, तर याच्यामध्ये चारोळी घातलेली आहे. चारोळी घालून आपल्याला एक पाच मिनिट अजून शिजून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मस्त असा एकदम कलर आलेला आहे दुधाला आणि एकदम दूध असं दाटसर झालेलं आहे. तर बघू शकताय दूध एकदम असं दाटसर झालेलं आहे. कमीत कमी मी वीस ते पंचवीस मिनिट याला शिजून घेतलेलं आहे दुधाला. कोजागिरी पौर्णिमा स्पेशल आपलं मसाला दूध तयार आहे. एकदम दूध असं दाटसर झालेलं आहे. तर आता ग्लासमध्ये घेऊया. तर बघू शकताय मस्त एकदम असा कलर आणि एकदम दाटसर दूध झालेलं आहे. कोजागिरी पौर्णिमा स्पेशल मसाला दूध तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. एकदम सोप्या पद्धतीने मसाला दूध तयार केलेला आहे आणि आपण मसाला पण तयार केलेला आहे. मग काय आहे ना एकदम सोपी पद्धत, तुम्ही पण नक्की ट्राय करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघू शकताय मस्त असा दुधाला कलर आलेला आहे आणि याच्यामध्ये चारोळी मसाला दूध एकदम भारी लागते हे. खरंच अतिशय पौष्टिक असं मसाला दूध बनवलेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. कोजागिरी पौर्णिमेला स्पेशल दूध आज बनवलं जातं. तर.